रविवारच्या सुट्टीमुळे गणपती दर्शनासाठी भक्तीचा महापूर आता पाहायला मिळू शकतो. लालबागमधील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय. चिंतामणी, लालबागचा राजा, गणेश गल्लीत लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय. लालबाग परळमध्ये दर्शनासाठी शनिवारी रात्री भाविकांचा जनसागर उसळलाय. शनिवारी रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने फक्त लालबागमधील गणपती बाप्पा आणि सजावट पाहण्यासाठी गर्दी करतायत. गर्दीच्या ठिकाणी दर्शनासाठी जाताना नागरिकांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेण्याचे आवाहन मुंबई पोलिसांनी केले आहे. शनिवार रविवार अशी सुट्टी आल्यामुळे आता या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय, लालबागचा राजा चिंतामणी या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. 7 दिवसांचे बाप्पांचे या ठिकाणी निरोप दिल्यानंतर आता अनेक भाविक भक्त आपल्या घरगुती बाप्पाला निरोप दिल्यानंतर आता लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. महेंद्र, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी जमलेली पाहायला मिळते. खरं तर शनिवार रविवार आलेला आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलाय.
नीलम, 5 दिवस, 6 दिवस आणि 7 दिवसाचे गणपती गेल्यानंतर एकंदरीत सर्व भक्तांची जी पावलं आहेत ती लालबागच्या दिशेने, मुंबईत असणाऱ्या मोठा गणेशोत्सव आहे त्या दिशेने येतात आणि लालबाग असेल, गणेश गल्ली असेल, चिंतामणी असेल, या ठिकाणी शेतवाडी असेल, या ठिकाणी जे मोठे मोठे गणपती आहेत त्या ठिकाणी मुंबईकर कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लालबाग या ठिकाणी येत असतात आणि त्याचे शनिवार असल्यामुळे आज रविवार आहे, सुट्टी आहे, त्यामुळे शनिवार रात्री खूप गर्दी लालबाग या ठिकाणी पाहायला मिळाली. मात्र पोलीस प्रशासनाने याचा कुठेही काही प्रॉब्लेम भाविकांना भक्तांना काही त्रास होऊ नये यासाठी सुरक्षा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आता सकाळचा वेळ आहे, जे प्रवासी रात्र दर्शन घेऊन मुंबई परत आपल्या घरी जाण्यासाठी सुखरूप व्यवस्थित जातील यासाठी रेल्वे स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.